नमस्कार मित्रांनो, आपण आत्ता आहोत हेळवाकच्या वरती कोंढावळ्याचा धनगरवाडा, चाफ्याचा खडक. तिथून आम्ही जाणार आहोत रामगड, रामगडचा धबधबा बघायला. हा आता पाठीमागं चाफ्याचा खडक हा धनगरवाडा आला आहे.
चाफ्याचा खडक हे एक निसर्ग सौंदर्यानं उधळण केलेलं नऊ एक घरांचं छोटंसंच पण सुंदर असं एक गाव. आंबा, फणस, आळू, गेळा, बेरलीमाड अशा वृक्षांच्या गर्दीत उतरत्या कौलारू छतांची घरं असलेलं एक गाव वसलेलं आहे. पावसाळ्यातील ढग तळ कोकणातून कोयना घाटमाथ्यावर येऊन पहिल्यांदा कुठं विसावत असतील तर ते चाफ्याच्या खडकावरच. पाण्याचे लहान मोठे झरे, कोंढावण्याचा आणि रामघळीचा धबधबा, भैरवगडाचं हे जणू प्रवेशद्वारच. चाफ्याच्या खडकावरचा हा स्वर्गासमान निसर्ग, इथल्या पक्ष्यांचे कानावर पडणारे मंजूळ स्वर, घनदाट जंगलाच्या सीमेवर भात नाचणीची शेती करून हे गाव शेकडो वर्षे सुखासमाधानात इथं नांदत आलं. मागच्या दहा बारा वर्षापूर्वी ह्या गावात लहान मुलांचा अगदी दंगा असायचा. पण आज हा स्वर्ग ओस पडलाय. इथली बहुतेक घरे आज बंद आहेत. गावात दोनच घरात लोक राहतात. वाहतुकीसाठी रस्ता, प्राथमिक सोयीसुविधा, जंगली प्राण्यांच्या प्रादुर्भावामुळे बंद पडलेली शेती आणि मुलांच्या पुढच्या शिक्षणाच्या अडचणीमुळे गावकरी आपली घरे बंद ठेवून इथून बाहेर गेले आहेत. एका घराच्या उंबऱ्यावरती आजी शांतपणे बसल्या होत्या. त्यांच्याशी संवाद साधला.
आजी नमस्ते. घरी एकटंच असताय काय?
बरी असते.
हां, एकटंच असता?
हो.
आणि मुलं बाळ
पोरं बाळा आहेत मुंबईला.
मुंबईला?
हो, आता रस्ता पसताय की.
हां.
रस्ता आहे का चांगला?
हो, रस्ता नाही वरती याला. हो.
मग काय करायचं?
आणि शेती?
शेती कशाला करायची? कोण करते ही असली शेती?
पहिल्यांदा भात शे भात शेती करायचं आहे ना तुम्ही इथली?
काय काय नाही.
आता नाही करत?
पहिली करायची.
होय.
आता कोण नाही गावाला.
चला येऊ का? येऊ का म्हटलं?
काय?
जातो म्हटलं.
हा काय.
आजींच्या बोलण्यातून जाणवलं की इथल्या अडीअडचणींमुळे इथली लोक मुंबई व इतर ठिकाणी गेलेली आहेत. जंगली जनावरांमुळे होणारं शेतीचं नुकसान व मनुष्यबळ नसल्यामुळे इथे आता शेतीसुद्धा कोण करत नाही. या घराच्या पाठीमागे जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा आहे. मला आठवतं, साधारण सहा ते सात वर्षापूर्वी मी व माझा मित्र महेश चाफ्याच्या खडकावरती आलो होतो. त्यावेळी या प्राथमिक शाळेमध्ये खेळणी घेऊन एक टेम्पो आला होता व त्या टेम्पोतील लहान मुलांची खेळणी मी व महेशने तिथल्या शिक्षकांनी या टेम्पोतून खाली उतरवली होती. आज ही शाळा बघून मन खूप खिन्न झालं. ही बंद पडलेली शाळा, ना मुलांचा दंगा ना शिक्षकांचा आवाज. आज ही खेळणी जणू वाट बघत होती की या गावातली मुले परतून खेळायला येतील का, परत हे अंगण हसतं खेळतं होईल का. चाफ्याच्या खडकातून रामघळीचा धबधबा बघण्यासाठी आम्ही पुढे निघालो. रामघळीच्या धबधब्यातील पाण्यानं ओढा तुडुंब भरून वाहत होता. ह्या ओढ्याच्या उजव्या बाजूनेच रामघळीला जायचं आहे. रामघळीला जाताना वन विभागाने डाव्या बाजूला घसाऱ्यावरती सुरक्षेसाठी लोखंडी गज लावलेले आहेत. इथून थोडं पुढे गेल्यानंतर दाट झाडीतून आपल्याला रामघळीचा धबधबा नजरेस पडतो. घनदाट अरण्याने वेढलेली ही रामघळ. ह्या रामघळीत जाताच मनाला एक वेगळी शांतता मिळते. रामघळीच्या माथ्यावरून पडणारा धबधबा, या धबधब्याचा येणारा आवाज रामघळीत येणाऱ्या शांततेच्या अनुभूतीला तूसभरही कमी करत नाही. रामघळीतील हे शंभू महादेवांचं शिवलिंग, चाफ्याचा खडक आणि कोंढावणे धनगरवाडा इथली लोक येऊन इथे पूजा अर्चा करतात.
रामघळीमध्ये येऊन इथल्या नीरव शांततेची अनुभूती घेत माथ्यावरून पडणाऱ्या धबधब्याकडे शांत चित्ताने बघत थांबावं. आमची चाहूल लागताच रामघळीत वस्तीला असलेली वटवाघळे विचलित होऊन इकडे तिकडे उडू लागली. कीटकभक्षी वटवाघळांच्या वसाहती या घळीमध्ये आहेत. इंडियन फेल्स व्हॅम्पायर हे यांचं शास्त्रीय नाव. या वटवाघळाच्या भीतीदायक चेहऱ्यामुळे मराठीमध्ये याला वेताळ वटवाघूळ म्हणून ओळखतात. जंगलातील लहान मोठे कीटक तसेच लहान पक्षी व लहान बेडूक यांचं भक्षण करून ही वटवाघळे आपला उदरनिर्वाह करतात.